शेतकऱ्यांकडून नाही, कारखान्याच्या नफ्यातून पैसे घेतोय. काटा मारून पैसे कमवणारे कारखाने मी शोधून काढलेत, त्यांना आता दाखवतो, मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा.
आजच्या दिवसभराच्या झटपट बातम्या. बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद टिकवणे सरकारचे कर्तव्य, आदिती तटकरे. विरोधकांनी कितीही टीका केली तरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहील, अशी स्पष्ट भूमिका महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मांडली. अलिबाग येथील कार्यक्रमानंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. लाडकी बहीण योजनेच्या प्रश्नावर उत्तर देताना बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद टिकवणे हे सरकारचे कर्तव्य आहे, असेही त्या म्हणाल्या. उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात लाडकी बहीण योजनेवर भाष्य केले होते. त्यावर मंत्री तटकरे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी त्यांची भूमिका मांडली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली योजना लागू केली. 2.5 कोटींपेक्षा जास्त बहिणींना लाभ दिला जात आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी सरकार पावले उचलत आहे, असेही त्या म्हणाल्या. शक्ती चक्रीवादळामुळे पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा, आपत्ती व्यवस्थापन सज्ज. परिणामी 6 आणि 7 ऑक्टोबर रोजी कोकणपट्ट्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, अशी माहिती हवामान अभ्यासक आश्रय शेट्टी यांनी दिली. दिवाळीच्या तोंडावर वीज दरवाढीचा शॉक, महावितरणाने लादले इंधन समायोजन शुल्क. प्रति युनिट 35 ते 95 पैशांपर्यंत बिल वाढणार, उद्योजकांसह छोट्या व्यापाऱ्यांनाही झटका. कुंभमेळाव्यासाठीची कामे दर्जेदार व गतीने पूर्ण करा, मुख्यमंत्र्यांचे आदेश. नवीन रिंग रोड साधुग्राम त्वरित पूर्ण करावे. तृतीयपंथीयांसाठी देशातील पहिले रेशन दुकान कोल्हापुरात, महसूलचे ऐतिहासिक पाऊल, मैत्री संघटनेवर जबाबदारी. शेतकऱ्यांना त्वरित मदतीची आवश्यकता, शरद पवार. केंद्राकडून मोठी अपेक्षा. पवार यांनी सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत या नुकसानीबाबत सरकार काय धोरण जाहीर करते हे पाहणे महत्त्वाचे आहे. पुढच्या वर्षी मेगा सरकारी नोकर भरती, MPSC भरतीही रेंगाळणार नाही, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. 10,309 जणांना नोकरीची प्रमाणपत्रे, नियुक्तीपत्र प्रदान. पंचकल्याण प्रतिष्ठान महोत्सव, जैन कुंभमेळ्यासाठीची कामे प्राधान्याने पूर्ण करा, आयोजनासंदर्भातील आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या सूचना. ATKT कोणाच्या फायद्याची, विद्यार्थ्यांच्या की शिक्षण संस्थांच्या? ATKT ही संकल्पना विद्यार्थ्यांच्या हितासाठी जन्माला आली असे वरकरणी दिसते, परंतु तिच्या मुळाशी संस्थांच्या आर्थिक गरजा आणि व्यवस्थापकीय सोयी यांची छटा ठळकपणे जाणवते. डॉक्टर राजन वळवकर, माजी कुलगुरू, मुंबई विद्यापीठ. शेतकऱ्यांना, नोकरदारांना महागाईचा फटका. पावसाने शेती वाहून नेली, उभी पिकांचा चिखल झाला, तर भाजीपाल्यासह सगळ्याच वस्तूंना महागाईचा फटका बसला आहे. सरकारकडून कोणत्या अपेक्षा? सरकारने ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची आवश्यकता आहे. शेती पुन्हा रुळावर आणण्यासाठी सरकारी पैशांतून शेतीची कामे रोजगार हमीतून करावीत, त्यातून शेतमजुरांनाही आधार मिळेल. साठेबाजीबाबत अत्यंत कठोर धोरण राबवावे. जीवनावश्यक वस्तूंचा जास्त साठा करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करावी. महागाई नियंत्रणासाठी उपाय योजावेत. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांनाही आधार देण्याची खबरदारी सरकारने घ्यावी.
राज उद्धव एकत्र आल्याने काही फरक पडणार नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम. पुढच्या वर्षी मेगा सरकारी नोकर भरती. मुंबई. पुढच्या वर्षी राज्यात मेगा सरकारी नोकर भरती अत्यंत पारदर्शक व गतिशील पद्धतीने करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी येथे केली. 10,309 जणांना नोकरीची प्रमाणपत्रे देण्याचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात झाला, त्यावेळी ते बोलत होते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सरकारी योजना अपडेट्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.